भारताचा झेंडा चंद्रावर फडकला, पण आजही आम्हाला माणूस जागा करता आला नाही. परिवर्तन काय असते हे जाणून घ्यायचे असेल तर कृतज्ञता काय असते याची जाणीव व्हायला हवी. ज्या मातीत आपण जन्मलो त्या मातीचे संस्कार आपल्यावर आहेत. त्या मातीसाठी, राष्ट्रासाठी आपण काय केलं याचा विचार व्हायला हवा. जोपर्यंत कृतज्ञता कळणार नाही तोपर्यंत माणूस जागा होणार नाही, असे विचार व्याख्याते वसंत हंकारे यांनी मांडले. न्यू आर्या फाउंडेशन व व्यंकटसाई होंडा आयोजित बाब समजून घेताना या काळजाला भिडणाऱ्या व्याख्यानाचे शिवपार्वती मंगल कार्यालय, नरे रोड, पुणे येथे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष कदम, माजी नगरसेवक हरिश्चंद्र अण्णा दांगट, अतुल चाकणकर, सुहास बापू चाकणकर, ॲडव्होकेट नितीन कदम, नरे परिसरातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्यंकटसाई होंडाचे संतोष कदम म्हणाले, विद्यार्थ्यांमध्ये लहान वयातच संस्कार व्हायला हवेत. आजची पिढी व्यसनाधीनता, सोशल मीडियाच्या अधीन होत चालली आहे. यातून बाहेर पडायचं असेल तर अशा व्याख्यानाची गरज आहे. भविष्यातही सातत्याने नवनवीन उपक्रम करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
या विज्ञान युगामध्ये आमचा तिरंगा चंद्रावरती फडकला. हे या विज्ञान युगामध्ये आमचा तिरंगा चंद्रावरती फडकला, पण आज सुद्धा आम्हाला आमच्यामधला माणूस जागा करावा लागतो. आज आम्हाला माणूस घडवावा लागतो. ही प्रचंड मोठी खंत आज आमच्या भारतीयांच्या हे उरावरती तांडव करत आहे. आणि म्हणून माझ्या मातानं, माझ्या बंधूनं, माझ्या पालकानं, हे आजचा हा एक तास प्रबोधनाचा नाही, आजचा एक तास आहे तो आहे परिवर्तनाचा. परिवर्तन म्हणजे बदल, लक्षात घ्या. आणि जर बदल बदल जाणून घ्यायचा असेल तर अगोदर कृतज्ञता काय असते याची जाणीव तुम्हा आम्हाला झाली पाहिजे. कृतज्ञतेचा अर्थ असा आहे, ज्या ज्या लोकांनी आमच्यासाठी काहीतरी केलं त्या लोकांच्यासाठी आम्ही काय केलं याला कृतज्ञता म्हणतात. ज्या आईने मला जन्म दिला त्या आईसाठी मी काय केलं, आणि ज्या बापाने मला जन्म दिला त्या बापासाठी मी काय केलं. ज्या मातीमध्ये मी वाढलो, ज्या मातीमध्ये मी घडलो, ज्या मातीनं माझ्यावरती संस्कार केले, हे माझ्या पंखांना उडण्याचं बळ दिलं, त्या मातीसाठी मी काय केलं. आणि लक्षात घ्या, ज्या शिवधर्माचं नाव सर्वप्रथम मी माझ्या मुखावरती घेतो, ज्या ज्या राष्ट्राचं नाव सर्वप्रथम मी माझ्या मुखावरती घेतो, त्या राष्ट्रासाठी मी काय केलं याला कृतज्ञता म्हणतात. आणि जोपर्यंत आम्हाला ही कृतज्ञता कळणार नाही तोपर्यंत आमच्यामधला माणूस जागा होणार नाही. हे या व्याख्यानाच्या सुरुवातीला, या परिवर्तनाच्या सुरुवातीला माझ्या मुखावरती नाव आलं होतं माझ्या छत्रपती शिवाजी राजा. पासून बारावी पर्यंत तू शिक्षण घेतलंस, तू डॉक्टर झालास, तू इंजिनियर झालास, तू डॉक्टर झालास, तू इंजिनियर झालास, तू वकील झालास, पण तुझ्या आईला हा प्रश्न तू कधीच विचारला नाहीस आणि पुस्तकाच्या कुठल्याही पानावर हा प्रश्न पोरा तुला कधीच सापडला नाही. आयुष्य आमचं संपत पण आम्हाला आई बाप नाही कळाला. आणि म्हणून पोरांना सांगतो, घरात असेल आई तर पळत पळत जायचं, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि त्या आईला पहिला प्रश्न विचारायचा, आई आई नऊ महिने नऊ दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस. आई आई नऊ महिने नऊ दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस. आणि ज्या वेळेला आई ज्या वेळेला आई तू मला जन्म देत होतीस त्या वेळेला आई तुला किती यातना होत होत्या ग आई, तुला किती वेदना होत होत्या. चंद्रावरती भडकला, पण ज्या आई बापानं आम्हाला जन्म दिला तो आई बाप मात्र आज ही वृद्धाश्रमामध्ये सडू लागला. पोरांनो, अनेक अवघड गणित आम्ही फळ्यावरती सोडवली बघ. हे अनेक अवघड गणित आम्ही फळ्यावरती सोडवली, पण आई बापाच्या वेदनेचं गणित मात्र आम्हाला कधीच सोडवता आलं नाही पोरा. आई बापाच्या वेदनेचं गणित मात्र आज आम्हाला सोडवता आलं नाही. सतरा अठरा वर्षाची पोरगी आई बापाच्या तोंडावर थुंकायला लागली. एक वीस एकवीस वर्षाचं पोरग बापाच्या नरड्यावर आज पाय द्यायला लागलं. त्याला राष्ट्र कळेना, त्याला धर्म कळेना, त्याला माती कळेना. एवढं अनमोल जीवन मला का मिळालं त्याला कळेना, त्याला बुद्ध कळेना, त्याला महावीर कळेना, त्याला टिळक आगरकर कळेना, त्याला माझा तेवीस वर्षाचा भगतसिंग कळेना. आम्ही काय मिळवलं हे मातानो? आम्ही फक्त मार्कांचा ढीग रचला, पण त्या मार्कांच्या ढिगाऱ्यामध्ये आम्ही माणूस मात्र गाडला, आम्ही माणूस मात्र गाडला. आणि म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे बघ. हे पोरा, बघ पोरे. संभाजीनगरच्या रस्त्यावर आम्ही फिरलो, गाडीत माझं सर्र करता, गाडीत माझं सर्र करता, कारण आम्ही आमची ओळख विसरलेला आहे. बघ पोरी, तुला एका मिनिटामध्ये अगोदर तुझी ओळख तयार करून देतो बघ. इकडे बघ, याच पुण्याच्या रस्त्यावर, याच पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बघ. ए, या पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बघ. पिशवीमध्ये एक लुगडा होता बघ, अंगावरती एक लुगडा होता आणि एवढीच तिची संपत्ती होती बघ. ए, आणि शे दीडशे वर्षापूर्वी स्त्रियांनी घराच्या बाहेर पडायचं. ए, शे दीडशे वर्षापूर्वी स्त्रियांनी घराच्या बाहेर पडायचं, समाज परिवर्तन करायचं, समाजाला हे मान्य नव्हतं.
स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ए स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई जरी नसती.